पोक्सो कायद्यावर कराड येथील कोटा कॉलेजमध्ये मार्गदर्शन, सहा न्यायाधीशांनी दिली विविध कायद्यांबाबत माहिती. महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग तसेच कोटा ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स व कोटा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांसाठी प्रबोधनपर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सहा न्यायाधीशांची उपस्थिती होती. यावेळी या न्यायाधीशांनी विद्यार्थ्यांना लैंगिक अत्याचार प्रतिबंधक कायदा पोक्सो, अंमली पदार्थांची दाहकता ड्रग अब्यूज व लैंगिक छळ याबाबत जिल्हा न्यायाधीश यांनी माहिती देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. युवकांनी अंमली पदार्थापासून दूर राहावे असे आवाहन न्यायमूर्ती डी. बी. पतंगे यांनी केले. जिल्हा न्यायाधीश यू. एल. जोशी यांनी लैंगिक अत्याचार टाळणे यासंबंधी कायद्याबाबत मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट हरिश्चंद्र काळे यांनी पोक्सो कायदा व त्याचे परिणाम याची माहिती सांगितली. ॲडव्होकेट भारत मोहिते यांनी मराठी वाङ्मयाची माहिती दिली. त्यानंतर पालक व विद्यार्थी यांचा प्रश्नोत्तराचा कार्यक्रम झाला. न्यायमूर्ती S. D. Kurhekar, M. V. Bhagwat, Shrimati P. S. Bhosale यांनी शंका निरसन केले. वकील संघटनेचे अध्यक्ष एम. टी. देसाई यांनी प्रास्ताविक केले. सतीश पाटील यांनी सूत्रसंचालन केले. कोटाचे अध्यक्ष महेश खुसपे यांनी उपस्थितांचे आभार मानले. यावेळी लायन्स क्लब कराड सिटी व लायन्स क्लब कराडचे पदाधिकारी व सदस्य तसेच कराड बार असोसिएशनचे सदस्य उपस्थित होते. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.